कुंभ राशी, आज तुमचा काही खास उद्देश पूर्ण होणार आहे. तुम्हाला फक्त कठोर परिश्रम आणि दृढ निश्चय करण्याची आवश्यकता आहे. वैयक्तिक जबाबदारीसोबतच कुटुंबाशी संबंधित कामांमध्येही तुम्ही दिलेल्या योगदानाबद्दल तुम्हाला समाधान वाटेल. तुम्हाला काही चांगली बातमी देखील मिळेल, ज्यामुळे तुमचा सर्व थकवा आणि ताण दूर होईल. मनाने नव्हे तर डोक्याने सुद्धा निर्णय घ्या आणि भावनांवर नियंत्रण ठेवा, अन्यथा कोणीतरी तुमचा फायदा घेऊ शकतो. निरुपयोगी कामांमध्ये पैसे वाया जाण्याची शक्यता आहे. जमीन किंवा वाहनाशी संबंधित कर्ज घेण्यापूर्वी नक्कीच कोणाचा तरी सल्ला घ्या. व्यवसायात विस्तारासाठी काही योजना आखल्यास त्या यशस्वी होतील आणि चांगले परिणामही मिळतील. विक्री कर, जी एस टी इत्यादींशी संबंधित कामं लवकर पूर्ण करून घ्या. वरिष्ठ अधिकारी किंवा राजकारणी यांच्याशी तुमची भेट फायदेशीर ठरेल. पती पत्नीचे एकमेकांप्रती सहकार्य आणि विश्वास घरात शांती आणि आनंद राखेल. जवळच्या नातेवाईकांसोबतही भेटीगाठी होतील. सध्याच्या वातावरणामुळे अजिबात निष्काळजीपणाने वागू नका. तुमच्या दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवल्याने तुमचे आरोग्य सुधारेल. काही जुनी समस्या सुटेल, जीवनात बदल होतील. आपण आपल्या कल्पनांसह पुढे जाऊ शकतात. अपूर्णता दूर होईल. काहीतरी मिळवता येते, पण काहीतरी मिळवण्यासाठी तुम्हाला खूप त्याग करावा लागू शकतो. बदल स्वीकारा, एक नवीन मार्ग घ्या. आर्थिक बाबतीत आजचा दिवस चांगला जाईल. आज लोक तुमच्या कामावर असमाधानी असतील. तुमचे काम वेळेवर पूर्ण न केल्याबद्दल तुम्हाला पश्चाताप होईल. तुमची कामाची पद्धत बदलण्यास घाबरू नका. नवीन धोरणानुसार काम करा. नातेसंबंधांमध्ये अंतर राखणे चांगले राहील. एकमेकांना जागा द्या. तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. काही नात्यांचा निरोप घेणेच चांगले. अविवाहित लोकांना थोडी वाट बघावी लागेल. तणावापासून दूर राहा. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. त्वचेशी संबंधित आजारापासून दूर राहा. ॲलर्जी होऊ शकते. तर मित्रांनो, हे होते आजचे कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.